कोहळा तयार झालेला आहे आपल्या गार्डनचा. तर आम्ही चाकून याला कट करतोय. हे बघा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, बरेच दिवसांनी आले पहा. मी तुम्हाला जसं सांगितलेलं फ्रेंड्स बरोबर बाहेर गेले होते फिरायला आपली गार्डन. तर चला बघूया. बघा मिरच्याची रोपं इतकी मोठी झालेली आहेत, छान अशी फुलं आलेली आहेत बाहेरच्या ह्या. आणि मी आत्ता चालली आहे गोसावळ्याच्या वेलाकडे. तर इथूनच दिसत असेल गोसावळं किती मोठं झालंय. वा वा, हे पहा आता हे एक गोसावळ काढलंय आपण आणि हे दुसरं. हे मोकळी परात आणलेली आहे, बघूया आता भरूया. आणि आपले हा भोपळा किती मोठा झालेला आहे, त्याचा जरा शेप वेगळा आहे, बघूया आता मोठा झाल्यावर. तर चला फ्रेंड्स, आता आपण कारली काढूया. खूप दिवसांनी कारली काढतेय मी आणि छान अशी कारली आलेत आपल्या वेलाला, तुम्हाला इथंच दिसत असतील. हे बघा, कारली काढायला खरंच मजा येते. पटापटा अशी हिरवीगार कारली आता तर हातानं पण तुटतात. आणि देशी मस्त कारली आज बरेच दिवसांनी भरपूर मिळालेली आहेत. इकडे वेस्ट बेंगॉलमध्ये सगळीकडे ना दुर्गापूजेची तयारी चालू आहे. सगळीकडे पंडाल बांधलेले आहेत. जसे आपले गणपतीची तयारी चालू होते ना मांडव वगैरे घालून, तसं सगळीकडे हेच दिसत आहे. सुंदर अशी तयारी. इतकी कारली निघाली, हातात मावत नाही आहे. चला आता आतल्या बाजूनं काढूया. याचा पूर्ण असा घस आलाय ह्या छोट्या छोट्या कारल्यांचा. मी हे आतल्या बाजूनं हा वेलला कारली आलेली काढतीये. आणि हे बघा इथं खराब पण झालेत पाऊस. आणि इथं आत आल्या आल्या दिसेल तुम्हाला सुंदर असा पालक छान असा वाढलाय. थोडी लाल भाजी पण आलेली आहे. तर पालक अगदी काढायला झालाय काय काय पानं. तर हा पहिल्यांदा काढते मी पालक आणि भरपूर छान अशी पालं वाढलेली आहेत. हे बघा पालकाची पानं बघा, छान अशी मोठी झालीत. पाऊस पडल्यामुळे सगळं चिखल उडलेलं आहे. तर मी डाळीमध्ये घालायला डाळ पालक बनवायला थोडा पालकही काढून घेतलेला आहे. हे बघा फ्लावरची रोपं किती छान आली आहेत. अजून फ्लावर दिसत नाही आहे मला. आणि वांग्याला वांग्याच्या रोपांना पण मस्त अशी फुलं आली आहेत आणि बघा वाढलेली आहेत. एक छोटं वांग दिसलेलं आहे मला, दाखवते तुम्हालाही. हे बघा एक हिरवं आलंय आणि हे बघा एक जांभळं आलंय.
तर दोन प्रकारची वांग्याची रोपं दिसतात, एक हिरव्या वांगी आणि एक जांभळी वांगी.
इथं नव्हते तेव्हा आईनं काकड्या काढलेल्या आहेत. मी ती क्लिप तुम्हाला जोडीन इथे.
वा, आळूची पानं काय हिरवीगार छान वाढली आहेत. पाऊसही भरपूर झाला आहे, अगदी काढायला झाली आहेत. मी काढणारच आहे त्याला दोन दिवसात आता. चवळीचा वेल छान मांडवावर वाढलेला आहे. फुलंही पाहू शकताय सुंदर अशी आलेली आहेत. आणि एक मस्त सरप्राईज म्हणजे अशा चवळीच्या शेंगा आलेल्या आहेत. ह्या लांब लांब शेंगा आहेत, त्यामुळे ह्याला वाल म्हणतात. चवळी आणि वाल दाण्यामध्ये दोन्ही सेमच असतात. हे बघा किती लांबी आहे याची. तर आपल्याला लवकरच आता ह्या चवळीच्या शेंगा मिळतील. फुलं भरपूर आहेत. आणि पाहू शकता फ्रेंड्स, माझा सुंदर असा गोसावळ्याचा वेल, किती छान फुलं आणि फळं आलेली आहेत. मी दोन मोठी झालेली गोसावळी काढलेली आहेत आणि अजून छोटी गोसावळी आहेत जी दोन दिवसात आपल्याला निघतील. बघू शकताय बऱ्याच दिवसांनी गोसावळं परत फुललेलं आहे. आणि गोसावळं तर आमचं ऑल टाईम फेवरेट आहे ही भाजी. तर अजून एक तिसरं गोसावळं मिळालेलं आहे. चौथं मी नाही काढलं, छोटं आहे.
मोठ्या काकड्या, बापरे, केवढी मोठी काकडी झालेली.
हे पहा, मी नसतानाही काकड्या काढलेल्या आहेत, तरी अजूनही ह्या नवीन काकड्या आलेल्या आहेत. पण काकड्या तरी आम्ही भरपूर खातो. आणि पावसामुळं सगळा चिखल पाहू शकता शेतामध्ये. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये एक आवाज येत असेल, ते इथं मशीन चालू आहे गवत काढायचं, त्यामुळे त्याचा आवाज येतोय. वा, काकड्या काय सुंदर फ्रेश अशा आलेल्या आहेत. आणि पावसामुळे गवतही खूप वाढलेलं आहे आपल्या बागेमध्ये.
परात भरायला लागलेली आहे.
चला नवीन वेलाच्या काकड्या काढूया. सगळ्या बाहेरच्या बाजूला आलेल्या आहेत. ह्या काकड्या काढताना मला बरंच असं कसरत करावी लागली आहे. बघा वेल कसा छान वाढला आणि काकड्यांनी भरलेला आहे. आणि अशी हातानं पण तुटतीये. छान आल्यात काकड्या. वा वा, काय मस्त लटकतायत. <laughs> त्याचं देठ इतकं छोटं आहे ना, त्यामुळे ते शोधावं लागतंय, नाहीतर मग काय होणार, वेल तुटून जातो ना. बघा मस्त फ्रेश काकड्या. तर पहा एकाच जागी चार काकड्या आल्यात आणि त्या अशा ठिकाणी आलेत, खूपच काढायला अवघड आहे, तरी पण मी ट्राय करतेय. बघा तुम्ही मी कशा काढतेय त्या. आणि देठं एकदम छोटी आहेत. दोन काकड्या मिळालेल्या आहेत प्रयत्नांती आणि या बाकीच्याही काढत आहे मी.
परत तीन काकड्या बघा, परात ऑलमोस्ट भरून वाहते. पावसामुळं वेलाची आणि फळांची छान वाढ झाली आहे. एक काकडी काढलेली आहे. आता ही पहा मी कशी काढते ते, कारण ती पूर्ण कंपाऊंडच्या बाहेर आहे तर काढलेली आहे. अजून भरपूर काकड्या चालूच आहेत, काकड्या काढणे. अक्षरशः परातीत काकड्या रचणे चालू आहे. आणि आता काकड्यानंतर चाललोय आपण कोळ्याच्या वेलाकडे. हे बघा दुसरं सरप्राईज.
दुसरा कोहळा तयार झालेला आहे आपल्या गार्डनचा. एकदा लीना होती तेव्हा काढला होता आणि हा दुसरा. सगळ्या मिरचीच्या रोपांना मिरच्या आल्या आहेत सुंदर अशा. तर छान आपली रोपं लागू झालेली आहेत आणि त्याचं क्रेडिट ही जमीन पण आहे, त्यानंतर हवामान पण छान आहे, रोपं पण छान आहेत आणि माझी थोडीशी मेहनत आहे बस. हे बघा किती सुंदर हिरव्यागार अशा मिरच्या मिळाल्या आपल्याला.
मिरच्यांची रोपं कशी फ्रेश अशी सुंदर लागू झालेली आहेत, बघूनच मनाला समाधान वाटतं. तर मिरच्यानंतर हे आपले भोपळ्याचे गोल भोपळ्याचे वेल पहा, जे कंपाऊंडवर होते ते बाहेर मांडव घालून असे बाहेर काढलेत, कारण त्याला आधार तर हवाच ना, आणि फुलांनी भरपूर भरलंय. आणि आज परात भरून भरपूर भाज्या काढल्यात पहा.
गार्डनमध्ये आज चिखलच चिखल होता, त्या चिखल चिखल झालेला आहे. अति पावसामुळे हे पहा काय झालंय ते, आमचं केळ्याचं झाड आपोआप तुटलं ह्या वजनानं, कारण मुळामध्ये पाणी जास्त झालं. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे की आम्ही आज हा केळाचा घड आता काढतोय, चाकून याला कट करतोय. हे बघा, मला तर काय उचलणार नाही हा घड, एवढा जड आहे ना. हे बघा, उचलत पण नाहीये, खूप जड आहे. केळी पिकलेली नाही आहेत अजून, पण आम्ही आता हा घड पिकायला घालतो आणि केळी पिकली की मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर फ्रेंड्स, ही आहे आपल्या बागेची आजची कमाई. मला तर असं वाटतं मी दुकान घातलंय. तर हा आहे आपला केळ्याचा सुंदर असा घड जो उतरवला आपण. आणि आज आपण पहिल्यांदा हा डाळ पालकासाठी पालक काढलेला आहे. कारलीच कारली मिळालेली आहेत, ह्या हिरव्यागार मिरच्या नवीन अशा. आणि हा आहे आपल्या वेलाचा कोहळा आणि ही कोळी लुसलुसीत अशी आपल्याला गोसावळी मिळालेली आहे. त्यानंतर काकड्याच काकड्या इथे पहा, इतक्या काकड्या मिळालेल्या आहेत ह्या दोन प्रकारच्या. कसा वाटला तुम्हाला माझा हा भाजी हार्वेस्टिंगचा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.